नमस्कार मंडळी, vatratayanमध्ये आपलं सहर्ष स्वागत. मी संजीव शाळगावकर. आज पुन्हा तोच मुद्दा, मुख्यमंत्री कोण? महाविकास आघाडीमध्ये मोठी रस्सीखेच सुरू झालेली आहे. अजून निवडणुकांचा पत्ता नाही, बहुमत मिळेल का माहीत नाही, पण काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांनी आपल्या कार्यकर्त्यांना उचकून ठेवलं आहे आणि सगळे मागणी करतायत की पुढचे मुख्यमंत्री हे नाना पटोलेच होतील. शिवसेना उबाठा गटाचे sanjay raut तर म्हणतायत पुढचे मुख्यमंत्री हे uddhav thakare असतील. sharad pawar गटाचे अनेक जण म्हणतायत सुप्रियाताई, जयंत पाटील, जितेंद्र आव्हाड हे रेसमध्ये आहेत. तिन्ही प्रमुख राजकीय पक्ष आपली फिल्डिंग लावून बसलेत आणि आमदारांची त्यांनी जुळणी पण सुरू केलेली आहे. ऐक नाही गंमत, अजून बाजारात तुरी आहेत, काय भाव मिळणार माहीत नाही आणि हे सगळेजण मुख्यमंत्रीपदासाठी गळ टाकून बसलेत. बरं, ही म्हैस पाण्यात बसली, ती योग्य निर्णय देणार का का टोणगा देणार हे माहीत नाही. ती म्हैस आहे का रेडा आहे हेच माहीत नाही. असो, तर ही झाली गमतीशीर बाब. आजच्या माझ्या वात्रटिकेची ही पार्श्वभूमी मात्र आहे बरं का. ऐका तर, शीर्षक आहे मुख्यमंत्रीपदाची रेस तोंडाला आला फेस. मुख्यमंत्रीपदाची रेस तोंडाला आला फेस. महाराष्ट्रातल्या राजकारणाची झाली अवघड केस. महाराष्ट्रातल्या राजकारणाची झाली अवघड केस. मुख्यमंत्रीपदासाठी फिल्डिंग, तोंडाला आलाय फेस. जुळणी अशी की महाभकास बिघाडी जिंकणार. जुळणी अशी की महाभकास बिघाडी जिंकणार. काहीही करा हो, ऐनवेळी दुफळीची माशी शिंकणार. उबाठासाठी नाना काकांचे जीव घेणे खडे बोल. उद्धव ठाकरेंना हे घालून पाडून बोलतायत बरं का. उबाठासाठी काका नानांचे जीव घेणे खडे बोल, अधूनमधून फुसक्या वातावरण करतात गोल गोल.
नानाला व्हायचंय मुख्यमंत्री, बाकीचे पाय ओढतात. नानाला व्हायचे मुख्यमंत्री, बाकीचे पाय ओढतात. विजय एन थोरातांचं नाव ठाकूरताई खोडतात. विजय वडेट्टीवार. नानाला व्हायचे मुख्यमंत्री, बाकीचे पाय ओढतात. विजय अन थोरातांचं नाव ठाकूरताई खोडतात. लढाईपूर्वीच्या स्वप्नरंजनात सगळे आहेत मशगूल. लढाईपूर्वीच्या स्वप्नरंजनात सगळे आहेत मशगूल. सामना होण्यापूर्वीच नक्कीच होणार दांडीगुल. यांच्याकडे शकुनी आहे, कंस आहे, नारदही पावणार. बघा, यांच्याकडे शकुनी आहे, कंस आहे, नारदही पावणार. काड्या घालू मंथरा, शेवटी सेल्फ गोल लावणार. तर मंडळी, ही होती आजची माझी छोटीशी vatratika. नेहमीप्रमाणे लाईक करा, मित्रांना इतर ग्रुप्सवर शेअर करा आणि सगळ्यांना सबस्क्राईब करायला सांगा. चला तर उद्या भेटूया अशाच एक छोट्या वात्रटिकेसह. आपण देत असलेल्या प्रतिसादाबद्दल मनापासून धन्यवाद.